नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र सचिन कापुरे आणि आज आपण बघणार आहोत भयानक असा एक भला मोठा अजगर रॉक Python रेस्क्यू आणि रिलीज. रात्री आम्हाला दत्ता राऊत यांचा कॉल आला की एका रोडवर एक भला मोठा साप पडलेला आहे आणि आजूबाजूला पर्यटकही तिथून जात होते. त्या पर्यटकांनी दत्ता राऊत यांना सांगितले की एक भला मोठा अजगर इथे आहे आणि एखादी गाडी, कार, व्हेकल त्याच्यावरून जाऊ शकते. त्यामुळे तात्काळ मी आणि सर्पमित्र विनय कुलकर्णी त्या स्पॉटवर पोहोचले. काही लोक त्याला मारण्याचा प्रयत्न करणार होते, त्यामुळे तात्काळ मी त्याला त्यांच्या त्यांच्या अधिवासातून म्हणजे त्यांच्या घोळक्यातून बाजूला केले व त्याला सर्वांना सांगितलं की आम्ही त्याला पकडतो व त्याला व्यवस्थित जंगलामध्ये सोडतो, आपण शांत बसावे.
आता त्या एकदा चालू आला त्या
व अशा पद्धतीने त्याला बाजूला करून आम्ही रोडवरून त्याला पकडायला लागलो. अजगर हा तसा गरीब प्राणी, परंतु माणसाच्या जवळ आल्यावर माणसावर तो हल्ला करत असतो. रोडवर आपण बघू शकता वाहनांची ये जा चालूच होती. थोडे वाहनही बाजूला थांबवले व याला पकडणे चालू होते. एका मित्राला मी एक छोटीशी पिशवी आणायला सांगितली व पिशवी त्यांनी आणली व त्या पिशवीमध्ये मी त्याला घालत होतो. त्याला व्यवस्थित बॅगमध्ये टाकले.
रॉक Python अजगर आत्ताच आपण रेस्क्यू केलेला आहे आणि जेवढं टायगरला प्रोटेक्शन असतं तेवढंच या सापालाही प्रोटेक्शन असतं, म्हणून हा साप खूप महत्त्वाचा आहे अन्न साखळीतला. आणि आता याला आपण रेस्क्यू केलेला आहे आणि आता याला विशिष्ट पिशवीमध्ये टाकलेला आहे आणि कुलकर्णी सर पण आलेले आहेत. तर कुलकर्णी सर जवळ आता दिलेला आहे आपण तो. तर आता त्याला निसर्गात उद्या रिलीज करून टाकूया.
साप दिसला होता इथं, रोडवर चालला होता.
नाव नाव सांगा ना तुमचं पहिलं.
अं, मी दत्ता राऊत लोणार इथला. अं, साप दिसला होता इथं. अं, समोर चालला होता गाडी इकडं. मला बोलते आव्या सुधरत नाही त्या का तिकडे घेऊन टाका.
माझं नाव जयेश रवी जयेश रवी इंगळे. मी राहणार लोणारला.
हम्म.
मी रस्त्याने जात होतो तर मला इथे साप दिसला. तो.
रात्र उशीर झाल्यामुळे आम्ही त्याला सकाळी जंगलामध्ये सोडायला गेलो.
मित्रो, हा काल माळीपुरा इथे इंडियन रॉक Python पकडलेला आहे. आकाराने चांगलाच मोठा आहे. जवळपास याची लांबी सात ते आठ फूट आहे आणि वजन जवळपास आठ ते नऊ किलो एवढं आहे व एकदम चॉकलेटी कलरचा हा इंडियन रॉक Python आहे. डार्क कलर झालेला आहे याचा पावसामुळे आणि याची जीभ जी आहे ती पिंक कलरची आहे आणि हा शेड्यूल वनचा ॲनिमल आहे. म्हणजे जसं वाघाला जसं प्रोटेक्शन असतं तसंच यालाही प्रोटेक्शन असतं. असा सुंदर साप, याला लोक विनाकारण मारतात. बरेच लोक याला परोड म्हणतात. हा अजगर आहे, याला इंडियन रॉक Python असं म्हणतात आणि हा आपल्या जवळील काही प्राणी गिळून घेत असतो. त्यामध्ये छोटे ससा, कोंबडी, पक्षी व त्यांचे अंडेही बऱ्याच वेळा हा खातो. तर असा हा सुंदरसा इंडियन रॉक Python आता आपण याला याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये सोडायला आलेलो आहोत. आणि कुलकर्णी सरने जे आम्हाला ट्रेनिंग दिलेली आहे त्यामुळे आम्ही साप हाताळू शकतो व त्याला योग्यरित्या पकडून निसर्गाच्या अधिवासात सोडू शकतो. सापाची ओळख असल्याशिवाय त्याला हात लावू नये.
काल पकडलेला इंडियन रॉक Python अजगर लोणारच्या माळीपुरा भागातून त्याला वन कर्मचाऱ्यांच्या साक्षीने समोरच आपण लोणार वन्यजीव अभयारण्यामध्ये या ठिकाणी त्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये सोडून देत आहोत. सर्पमित्र, वन्यजीव मित्र विनय कुलकर्णी सर, सचिन कापुरे आणि सुनील आगाव वन कर्मचारी त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये आपण या ठिकाणी सोडून देत आहोत.
अजगर हा साप पूर्णपणे बिनविषारी साप असतो, परंतु तो आपल्या भक्ष्याला दाबून, गुदमरून, श्वास कोंडून मारतो. त्याच्या हड्ड्या अशा बारीक दाबून तो त्याला गुदमरून मारत असतो.
जगातला सर्वात मोठा बिनविषारी साप म्हणून याची ओळख आहे. मानव हे अजगराचे नैसर्गिक भक्ष्य नाही, तो अजगराचा सर्वात प्रमुख शत्रू मात्र आहे. भारत सरकारने अजगर पाळणे, मारणे अथवा त्याचे कातडे जवळ बाळगणे यावर कायद्याने बंदी घातली आहे.
मित्र हो, हा जो अजगर आहे आता आपण त्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये सोडलेला आहे. कुलकर्णी सर व मी याला माळीपुऱ्यात पकडलं होतं. आणि कुठेही साप निघाला तर सर्पमित्रांना कॉल करायचं विसरू नका, कारण साप हा एक अन्न साखळीतला मुख्य घटक आहे. मी सचिन कापुरे, मी लोणारकर टीम. धन्यवाद.